नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावामध्ये महाराष्ट्रात आज काय चढउतार झाला आहे? नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, जुन्नर असेल, या सर्व महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभाव जो आहे चाळीस पन्नास रुपये सर्वात टॉप मार्केट रेट आहे. सरासरी दर वीस तीस चाळीस रुपये. बाजारभावामध्ये थोडी आता मंदी आपल्याला जाणवत आहे, कारण का बऱ्याच दिवसमध्ये बाजारभावामध्ये चढ उतार होत होता. आता बघा श्रावण महिना संपलेला आहे, पुन्हा एकदा टोमॅटो बाजारामध्ये तेजी येणं अपेक्षित आहे, कारण का हॉटेल लाईन असेल, टुरिझम असेल, हे मोठ्या प्रमाणात आता सुरुवात व्हायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या तीस चाळीस पन्नास रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव आपल्याला टोमॅटोचा पाहायला मिळत आहे. याच्यामध्ये महत्त्वाचे जे टोमॅटो उत्पादक शहरं आहे याच्यामध्ये अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, त्याचबरोबर नागपूर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा टोमॅटो बाजारभाव आपण जाणून घेऊया. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव कुठे होता, सर्वाधिक बाजारभाव कुठे होता आणि सरासरी क्विंटलप्रमाणे आपण बाजारभाव बघत आहोत. चला तर जाणून घेऊया पहिलं आणि महत्त्वाचं मार्केट आणि सर्वात जास्त बाजारभाव कुठे होता हे पण आपण आज बघणार आहोत. पहिलं मार्केट जे आहे संगमनेर मार्केट, चारशे एकोणसाठ क्विंटल अवकाळले, पाचशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल. कॅरेटप्रमाणे जर बघितलं तर सहाशे सातशे आठशे रुपये कॅरेटप्रमाणे संगमनेर अहिल्यानगर मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. सरासरी दर पाच ते तीस रुपये. कोल्हापूर मार्केटमध्ये चारशे त्र्याऐंशी क्विंटल अवकाळले, पंधराशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये. सरासरी दर पंधरा ते तीस रुपये आपल्याला कोल्हापूर शहरामध्ये बाजारभाव दिसत आहे. वाईमध्ये जर बघितलं तर दोनशे पाच क्विंटल अवकाळले, दोन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाई शहरामध्ये. सरासरी बाजारभाव वाईमध्ये वीस ते चाळीस रुपये. पनवेल मार्केट आठशे पन्नास क्विंटल अवकाळले, चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये. सरासरी दर चाळीस ते पन्नास रुपये आपल्याला पनवेलमध्ये पाहायला मिळते. मुंबई टोमॅटो मार्केटमध्ये चौतीसशे एकोणावीस क्विंटल एवढी आवक आले, तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई टोमॅटो मार्केटचा आजचा दर आहे. नागपूर मार्केटमध्ये विक्रमी बाजारभाव मिळत आहे, पंचवीसशे ते तीन हजार रुपये तीनशे क्विंटल आवक पाहायला मिळत आहे. आज सर्वाधिक बाजारभाव पनवेल या ठिकाणी चार हजार ते पाच हजार रुपये आपल्याला पाहायला मिळाला. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये कोल्हापूर तीन हजार, राहुरी दोन हजार, श्रीरामपूर पंधराशे, विटा पस्तीसशे, सातारा तीन हजार पाचशे रुपये, अकलूज दोन हजार, त्याचबरोबर अमरावती अडीच हजार, पुणे पिंपरी तीन हजार, नागपूर तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे पिंपरी तीन हजार, वाई चार हजार, मंगळवेढा चोवीसशे, पारशिवनी छत्तीसशे, कामठी चार हजार पाचशे साठ रुपये, हिंगणा पस्तीसशे, बारामती जवळचे तीन हजार, पनवेल चार हजार ते पाच हजार रुपये, मुंबई चार हजार रुपये, रत्नागिरी तीन हजार दोनशे रुपये, कराड बत्तीसशे ते पस्तीसशे रुपये, त्याचबरोबर जळगाव एक हजार रुपये, सोलापूर अडीच हजार रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील टोमॅटो मार्केट रेटविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.